सर्व श्रोत्यांना आदरपूर्वक नमस्कार. कालच्या भागात आपण पाहिले, जालंधराने देवांना पराभूत केले, श्रीहरींना वश केले आणि लक्ष्मीसह आपल्या निवासस्थानी तो घेऊन गेला. त्यानंतर सर्व देवांना त्याचा मत्सर वाटू लागला, कारण आपल्या राज्याचे तो धर्माला अनुसरून पालन करत होता. अधिकार आणि स्वातंत्र्य गमावल्यामुळे देव मात्र फार दुःखी झाले होते. शेवटी ते असह्य होऊन शिवजींना शरण गेले आणि स्मरण करून त्यांनी शिवप्रभूंना सांगितले की आम्हाला या संकटातून सोडवा. त्यानंतर त्यांची करुणावचने ऐकून शिवप्रभूंना दया आली. त्यांनी नारदांना प्रेरणा दिली आणि त्यांच्या आज्ञेने महामुनी नारद जालंधराच्या नगरात प्रविष्ट झाले. तेथे इंद्र अधिक देव अत्यंत व्याकुळ अवस्थेत दिसले. नारदांना पाहून त्यांना फारच आनंद झाला. उभे राहून त्यांनी त्यांचे स्वागत केले, बसायला आसन दिले आणि ते म्हणाले की तुमच्या आगमनामुळे आम्हाला खूप धीर आला आहे. तुम्ही शिवजींना प्रिय आहात. कृपा करून आमची कहाणी ऐका, आमचे दुःख निवारण करा. जालंधर दैत्याने आम्हाला फारच कष्ट दिले आहेत. आम्हाला स्थानभ्रष्ट करून आमचे सगळे अधिकार हिरावून तो आमचा स्वामी झाला आहे. त्याचबरोबर त्याने श्रीहरींना देखील वश करून घेतले आहे आणि त्याला मनोवांछित वर देऊन श्रीहरी देखील लक्ष्मीसह त्याच्या घरी राहत आहेत. हे सर्व अगदीच असह्य आहे. आमचे दैव थोर म्हणून आपले आगमन या ठिकाणी झाले. कृपा करून जालंधराच्या नाशासाठी काहीतरी करा. त्यांचे मनोगत आणि अंतरची व्यथा ऐकून नारद म्हणाले की दैत्यराजाने तुमचा पराभव केला आहे, तुम्हाला स्वस्थानापासून भ्रष्ट केले आहे, त्यामुळे तुम्हाला फारच दुःख झाले आहे हे मी जाणतो. माझ्या शक्तीप्रमाणे तुम्हाला मदत करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. देवांची समजूत काढून नारद गेले जालंधराच्या राज्यसभेत. दैत्यराजाने नारदांना पाहताच त्यांचे अगदी छान स्वागत केले. बसण्यासाठी आसन दिले, यथाविधी सत्कार केला. मुनिराज, तुम्ही या ठिकाणी येऊन माझे घर पवित्र केले आहे. मी तुमची काय सेवा करू, असे जालंधर मोठ्या नम्रतेने म्हणाला. तुम्ही नेहमी संचार करत असता. येथे येताना एखादी विशेष गोष्ट तुम्ही पाहिली असल्यास कृपा करून मला सांगा. नारद म्हणाले, दैत्यश्रेष्ठा, तू धन्य आहेस. तू सर्व लोकांचा अधिपती आहे, दिव्यरत्नांचा भोक्ता आहेस. मी आता या ठिकाणी माझ्या आगमनाचा हेतू काय ते तुला सांगतो. मी सहजच कैलासावर गेलो होतो. त्या ठिकाणी मी सहस्त्र योजने विस्ताराची कल्पवृक्षांची वने पाहिली, शेकडो कामधेनू पाहिल्या. पर्वत चिंतामण्यांनी प्रकाशमान आहे. परम दिव्य आणि सुवर्णमय अशी अद्भुत शोभा त्या ठिकाणी आहे. तेथे भगवान शंकर पार्वतीबरोबर निवास करतात.
ते सर्वांग सुंदर, गौरवर्ण, त्रिनेत्रयुक्त आणि मस्तकावरील चंद्रकोर ल्यालेले असून ते त्यामुळे फारच शोभायमान दिसत होते. माझ्या मनात विचार आला, असले अनुपम वैभव त्रैलोक्यात कोठेच पाहायला मिळणार नाही. तेवढ्यात मला तुझे स्मरण आले आणि तुझे ऐश्वर आणि समृद्धी पाहण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. मग नंतर नारद म्हणाले की राजा, तू त्रैलोक्याचा अधिपती आहेस. तुझे वैभव पण फार मोठे आहे. तुझ्याकडे इंद्राचा ऐरावत आहे, उच्चश्रवा आहे, कल्पवृक्ष आहे, कुबेराचा निधी आहे, ब्रह्माजींचे हंसयुक्त विमान आहे, स्वर्ग पृथ्वी पाताळातील दिव्यरत्न आहेत, सगळं आहे. परंतु तुझ्याकडे एक महत्त्वाची उणीव आहे. ती म्हणजे अशी की त्रिखंडात दुर्मिळ असे सुंदर एकही स्त्रीरत्न तुझ्याकडे नाही, जे तुझ्याकडे असायलाच हवे. त्याशिवाय या बाकीच्या गोष्टींना खरी शोभा नाही. मग मात्र जालंधरच्या मनात ईर्ष्या उत्पन्न झाली आणि एखादे दिव्य स्त्रीरत्न तुम्ही पाहिले आहे काय, कृपा करून मला सांगा. त्यावेळेस नारद म्हणाले की असे दिव्य स्त्रीरत्न फक्त शिवजींपाशी आहे, दुसऱ्या कोणाच्याच जवळ नाही. कैलासावर शिवजींची पत्नी सर्वांग सुंदर, परम लावण्यवती आणि सर्व नक्षत्रांनी युक्त आहे. पाहूया उद्याच्या भागात नारदांनी लावलेली कळ काय परिणाम करते ते.